गाड़ी आई, गाड़ी आई, गाड़ी आई देवगड से.
गाड़ी आई देवगड से.
गाड़ी आई देवगड से.
गाड़ी आई देवगड से.
आंबा लाई भर भर के.
आंबा लाई भर भर के.
आम लाई भर भर के. आम लाई भर भर के.
आम लाई भर भर के.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
चलो चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो चलो, धक्का मारो. चलो चलो चलो, धक्का मारो. चलो चलो, वर्गात वर्गात.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी गई गई.
ठीक आहे. इंजिन कुठे असणार सांगा. इंजिन म्हणजे इंजिन समजून घ्या मी. तुम्ही सगळे डबे आहेत. फक्त तुम्ही काय करायचंय, फक्त थांबायचं नाही कुठल्या स्टॉपवर. मी जेव्हा मला थांबायचं तेव्हाच थांबायचं, कळलं? हा. पण मी जे म्हणतो ते मागं पण म्हणायचंय. ठीक आहे, सुरू करू? हा, चला. इकडनं करूया का इकडनं करूया? गाडी आई, गाडी आई. आली नाही, गाडी आई, गाडी आई. गाडी आई, गाडी आई.
गाड़ी आई.
गाड़ी आई नागपूर से.
गाड़ी आई नागपुर से.
गाड़ी आई नागपूर से.
गाड़ी आई नागपुर से.
संतरा लाई भर भर के.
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 गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
म्हणजे थांबायचं.
थांबा, रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
चलो चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो चलो, धक्का मारो.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई नाशिक से.
गाड़ी आई नाशिक से.
गाड़ी आई नाशिक से.
गाड़ी आई नाशिक से.
अंगूर लाई भर भर के.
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 गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
चलो चलो चलो, धक्का मारो.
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 गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाड़ी आई डहाणू से.
गाड़ी आई डहाणू से.
गाड़ी आई डहाणू से.
गाड़ी आई डहाणू से.
चिक्कू लाई भर भर के.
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 गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाडी, डबे इकडे, इथले डबे.
चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो चलो, धक्का मारो.
चलो चलो चलो, धक्का मारो.
गाडी आई, गाडी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाडी आई, गाडी आई.
गाड़ी आई, गाड़ी आई.
गाडी आई पालघर से.
गाड़ी आई पालघर से.
गाडी आई पालघर से.
गाड़ी आई पालघर से.
नारियल लाई भर भर के.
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 गाडी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
गाडी मगर रुक गई.
गाड़ी मगर रुक गई.
चलो चलो चलो, धक्का मारो.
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 ठीक आहे, धन्यवाद.
खूप छान, खूप छान.
अरे, सगळं जर घेऊन आला तर आपलं पूर्ण नाही एवढं. कचऱ्यानं आजार होतय बाबा, असंच दिसून आलया.
कचऱ्याने आजार होतय बाबा, असंच दिसून आलया.
कचऱ्यानं आजार होतय बाबा, असंच दिसून आलया.
कचऱ्याने आजार होतय बाबा, असंच दिसून आलया.
कचऱ्याची गाडी निघाली.
कचऱ्याची गाडी निघाली.
घंटाही वाजाया लागली.
घंटाही वाजाया लागली.
कचऱ्याची गाडी निघाली, घंटाही वाजाया लागली.
कचऱ्याची गाडी निघाली, घंटाही वाजाया लागली.
कचऱ्याची सफाई करावी बाबा, असंच दिसून आलया.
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 कचऱ्याची गाडी निघाली.
कचऱ्याची गाडी निघाली.
घंटाही वाजाया लागली.
घंटाही वाजाया लागली.
धन्यवाद.
अरे वा.
पडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा कुंभार पहा.
आमच्या गावचा कुंभार पहा.
आमच्या गावचा कुंभार पहा.
आमच्या गावचा कुंभार पहा.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
पाण्याला मडक देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली.
शाळा सुटली.
घंटा झाली टन टन टन.
घंटा झाली टन टन टन.
शाळा सुटली.
शाळा सुटली.
घंटा झाली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
घंटा झाली, शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 Ding dong ding dong ding dong डिंगा.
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 रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहायचं.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहायचं.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहायचं.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहायचं.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहायचं.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहायचं.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहायचं.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहायचं.
डावा उजवं करत करत घरी आपल्या जायचं.
डावं उजवं करत करत घरी आपल्या जायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगा.
Ding dong ding dong ding dong डिंगा.
सांगा बरं, काय आहे? सगळ्यांच्या घरात असणार आणि नसला तरी टीव्ही तरी असणारच सगळ्यांकडे, बरोबर? आणि टीव्ही नसला तरी आपण याच्याबद्दल आता सगळं ऐकतोय, वाचतोय, तर आपण आता याच्याबद्दल बघणार आहे. तर आधी एक आपण छोटीशी कृती करणार आहे. हा, नीम चिराई मेरी किसने तूने, नीम चुराई मेरी किसने तूने,
चुराई मेरी किसने तूने.
चैन चुराया मेरा किसने तूने.
चैन चुराया मेरा किसने तूने.
आता हे सगळ्यांनी आधी वापरत काही जण असतील, काही नसतील, पण सगळ्यांसाठी आजच्या छोट्या वर्गापासून मी आधीच म्हटलं, आपला बहुभाषिक आणि बहुवर्गीय वर्ग पद्धतीचा आपण अध्यापन करतो, आपल्याकडे आहेच ती परिस्थिती. तर याच्यामध्ये सगळ्यात ज्वलंत विषय आता हा जो, सर्वांनी बसून घ्या आता छानपैकी. तर हा जो आहे मोबाईल, तो पडदा आहे किंवा हा जो स्क्रीन आहे, फक्त हाच स्क्रीन का नाही, टीव्ही बघतो आपण, बऱ्याच जणांकडे आपल्याला लॅपटॉप बघायला मिळतात, टॅब बघायला मिळतात आणि मोबाईल पण. तर याचे काय काय परिणाम होत आहेत, तर हे आता आपण बघणार आहोत. पण तुमच्याकडे आता आपण एक जो आहे एक त्याच्या अगोदर एक असा छोटासा एक प्रसंग आहे, तो आपण वाचन करूया त्याचा आणि बाकीच्यांनी तो ऐकायचा आहे. त्याच्यानंतर आपण या सगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत.
आजीने कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग.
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 आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी, आजीने कापली भेंडी ग बाई भेंडी ग.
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 आमच्या मामाला शेंडी ग बाई शेंडी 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 ग.
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी,
एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी.
मोठी मोठी आजी, आजीने केल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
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 आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या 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 ग. एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, मोठी मोठी आजी. धन्यवाद.
इडली.
ती फार चिडली.
ती फार चिडली.
धावता धावता अडली.
धावता धावता अडली.
सांबार चटणीत पडली.
सांबार चटणी पडली.
सांबार चटणीत पडली.
सांबार चटणी पडली.
सांबार होते गरम गरम.
सांबार होते गरम गरम.
सांबार होते गरम गरम.
सांबार होते गरम गरम.
इडलीची झाली हड्डी नरम.
इडलीची झाली हड्डी नरम.
इडलीची झाली हड्डी नरम.
इडलीची झाली हड्डी नरम.
चमचा आला खुशीत.
चमचा आला खुशीत.
चमचा आला खुशीत.
चमचा आला खुशीत.
जाऊन बसला बशीत.
जाऊन बसला बशीत.
जाऊन बसला बशीत.
जाऊन बसला बशीत.
त्याने पाहिले इकडे तिकडे.
त्याने पाहिले इकडे तिकडे.
त्याने पाहिले इकडे तिकडे.
त्याने पाहिले इकडे तिकडे.
इडलीचे झाले तुकडे तुकडे.
इडलीचे झाले तुकडे तुकडे.
इडलीचे झाले तुकडे तुकडे.
इडलीचे झाले तुकडे तुकडे.
कसं वाटलं गाणं?
पूरक आहार घेतला पाहिजे. बस म्हणजे ठीक आहे. आपण काय केलं पाहिजे? पूरक आहार घेतला पाहिजे, आपण व्यायाम केला पाहिजे, होय ना? मग आज आपण या ठिकाणी पूरक आहाराबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. त्यासाठी एक छोटीशी नाटिका.
शिकणारा एक विद्यार्थी आहे. पूर्वी तो खूप अभ्यासू होता आणि उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडूही होता. तो एक शांत आणि मनमिळाऊ मुलगा होता. रोज शाळेतून घरी आल्यावर तो गृहपाठ करायचा आणि मग मित्रांबरोबर व्हॉलीबॉल खेळायला जायचा. घरी आल्यावर चटकन आंघोळ करून जेवायला जायचा. जेवल्यावर तो आईबाबांच्या बरोबर गप्पा मारत किंवा एखादे पुस्तक वाचण्यात वेळ घालवायचा. तो रात्री 10 वाजता झोपायचा आणि सकाळी 7 वाजता उठायचा. सहामाही परीक्षेत सुरेंद्र वर्गात दुसरा आला. त्याचे आईबाबा त्याच्यावर खुश झाले आणि म्हणून त्यांनी त्याला इंटरनेट कनेक्शन सहित एक लॅपटॉप बक्षीस दिला. सुरेंद्रला त्याचे बक्षीस मनापासून आवडले. खेळून घरी आल्यावर तो व्हॉलीबॉलचे किंवा शाळेत शिकवलेल्या
एक आहे भाज्या आणि एक आहे जंक फूड. जंक फूड बऱ्याच वेळा आपल्याला जंक फूड हे बघितल्यानंतर वाटतं ना, आत्ता बघा भांडत होत्या कशा, हे मला पाहिजे, हे मला पाहिजे, पण हे नकोच म्हणत होत्या. तर याबद्दलच आपण या पाठामध्ये माहिती घेणार आहोत, त्या नाटिकेमधून माहिती घेणार आहोत. तर मी काही तुम्हाला संवाद सांगेन, ते फक्त तुम्ही म्हणायचं आहे. भाज्या तुम्ही भाज्या, तुम्ही जंक फूड. Very good. भाज्या. उद्या सांची पुस्तक मिळतं, म्हणजे पुस्तक डायरेक्ट वाचले असतं त्यांनी. पहिली चौथी.
म्हणजे आता मुलं नाही तर का मी वाचून दाखवतो.
जाणार आहे.
हे काही ठीक नाही. आम्हाला का नेत नाही?
कारण आम्ही पौष्टिक आहोत. आम्ही तिची शक्ती वाढवतो आणि तिला मजबूत बनवतो.
पण आम्ही खुसखुशीत, कुरकुरीत आणि चविष्ट आहोत.
ठीक आहे, तुम्ही चवीला चांगले असाल, पण आम्ही तिच्या आरोग्यासाठी चांगले आहोत.
हो, ते बरोबर आहे.
Thank you, very good. अतिशय सुंदर बाळांनो तुम्ही केलाय.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
ढगांशी वारा झुंजला रे.
ढगांशी वारा झुंजला रे.
काळा काळा कापूस पिंजला रे.
काळा काळा कापूस पिंजला रे.
आता तुझी पाळी.
आता तुझी पाळी.
मीच देते टाळी.
मीच देते टाळी, मीच देते टाळी, फुलव पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
जर जर धार झरली रे.
जर जर धार झरली रे.
झाडांची भिजली इरली रे.
झाडांची भिजली इरली रे.
पावसात न्हाऊ.
पावसात न्हाऊ.
काहीतरी गाऊ.
काहीतरी गाऊ.
पावसात न्हाऊ.
पावसात न्हाऊ.
काहीतरी गाऊ.
काहीतरी गाऊ.
करून पुकारा नाच.
करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आगळा.
मी आहे आगळा.
छंद माझा वेगळा.
छंद माझा वेगळा.
खेळू चला खेळ आता.
खेळू चला खेळ आता.
श्वास घेऊ मोकळा.
श्वास घेऊ मोकळा.
कधी वाचन, कधी लेखन.
कधी वाचन, कधी लेखन.
कॅरम खेळण्याची आवड.
कॅरम खेळण्याची आवड.
बागकाम करण्यासाठी.
बागकाम करण्यासाठी.
मला नाही रे सवड.
मला नाही रे सवड.
कधीतरी खेळतो क्रिकेट.
कधीतरी खेळतो क्रिकेट.
सोमवारी हवी पिक्चरची तिकीट.
सोमवारी हवी पिक्चरची
भाषण देताना माझी उडून जाती रे विकेट.
भाषण देताना माझी उडून जाती रे विकेट.
अभ्यासाची किमया न्यारी.
अभ्यासाची किमया न्यारी.
शेड्यूल माझा जाम भारी.
शेड्यूल माझा जाम भारी.
धिन धिन धिन्ना धिन धिन धिन्ना.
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 धिन धिन धिन्ना तबला ठोकता.
धिन धिन धिन्ना तबला ठोकता.
त्यातच दडली मज्जा सारी.
त्यातच दडली मज्जा सारी.
छान, बसा सगळ्यांनी.
त्यासाठी ज्या आपल्या काही छोट्या छोट्या जबाबदाऱ्या आहेत, आता आपण तिसरीमध्ये आहोत, मग तिसरीमध्ये असतानाच आपण छोटी छोटी कामं जी वैयक्तिक आपली आहे किंवा आपल्या आईबाबांना मदत करायची आहे, ती आपण या ठिकाणी कोणकोणती कामं करतो. आता तुम्ही प्रत्येकजण घरी काय काय करता, आपण या ठिकाणी जोडी जोडीने गट करणार आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना इथे कागद देणार आहे, मग तुम्ही त्यावर लिहायचंय की मी घरी कोणती कामं करून शाळेत येतो किंवा शाळेतून गेल्यावरती काय करतो, काय कोणकोणती कामं करतो, हे तुम्ही त्यावर लिहायचं.
मुळे ते दवाखान्यात गेले.
पोटदुखीमुळे ते दवाखान्यात गेले.
पोटदुखीमुळे ते दवाखान्यात गेले.
पोटदुखीमुळे ते दवाखान्यात गेले.
डॉक्टरांनी इलाज केला.
डॉक्टरांनी इलाज केला.
गोळ्या दिल्या लिहून.
गोळ्या दिल्या लिहून.
डॉक्टरांनी इलाज केला.
डॉक्टरांनी इलाज केला.
गोळ्या दिल्या लिहून.
गोळ्या दिल्या लिहून.
दोन वेळा घ्यायच्या होत्या.
दोन वेळा घ्यायच्या होत्या.
रोज जेवण करून.
रोज जेवण करून.
दोन वेळा घ्यायच्या होत्या.
दोन वेळा घ्यायच्या होत्या.
रोज जेवण करून.
रोज जेवण करून.
गोळ्या खाल्ल्या टोमॅटोने.
गोळ्या खाल्ल्या टोमॅटोने.
औषधही पिले.
औषधही पिले.
गोळ्या खाल्ल्या टोमॅटोने.
गोळ्या खाल्ल्या टोमॅटोने.
औषधही पिले.
औषधही पिले.
तरी सुद्धा पोट दुखणे.
तरी सुद्धा पोट दुखणे.
कमी नाही झाले.
कमी नाही झाले.
तरी सुद्धा पोट दुखणे.
तरी सुद्धा पोट दुखणे.
कमी नाही झाले.
कमी नाही झाले.
कळ इतकी उठली.
कळ इतकी उठली.
पोट गेले फुटून.
पोट गेले फुटून.
कळ इतकी उठली.
कळ इतकी उठली.
पोट गेले फुटून.
पोट गेले फुटून. बिया गोळ्या साऱ्या बाहेर पडल्या. गोळ्या साऱ्या बाहेर पडल्या. बिया बिया हो. बिया बिया हो. गोळ्या साऱ्या बाहेर पडल्या. गोळ्या साऱ्या बाहेर पडल्या. बिया बिया हो. बिया बिया हो.
तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघितलं असेलच गाणं, तरी पण आपले कार्यशाळा आनंददायी पद्धतीने व्हावी आणि सगळ्यांमध्ये, कारण आपण सकाळपासून बघितलात की खेळामध्ये आणि गाण्यामध्ये तुम्ही चांगले रममाण झालात, म्हणून आता पण एक छोटंसं आपण गाणं घेऊया. वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सरपंच बरा.
आमच्या गावचा सरपंच बरा.
आमच्या गावचा सरपंच बरा.
आमच्या गावचा सरपंच बरा.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
बसायला खुर्ची देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
या बया.
या बया.
या बया.
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा सुतार बरा.
आमच्या गावचा सुतार बरा.
आमच्या गावचा सुतार बरा.
आमच्या गावचा सुतार बरा.
बसायला पाट देतो म्हणाला.
बसायला पाट देतो म्हणाला.
बसायला पाट देतो म्हणाला.
बसायला पाट देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
या बया.
या बया.
या बया.
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा सोनार बरा.
आमच्या गावचा सोनार बरा.
आमच्या गावचा सोनार बरा.
आमच्या गावचा सोनार बरा.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
नाकातली नथनी देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
या बया.
या बया.
या बया.
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
आमच्या गावचा कुंभार बरा.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
पाण्याला माठ देतो म्हणाला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
मला कशाला म्हातारीला.
या बया.
या बया.
या बया.
या बया.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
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 आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
आमच्या गावचा शिक्षक बरा.
वही आणि पेन देतो म्हणाला.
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 मला बी जायचं शिकायला.
मला बी जायचं शिकायला.
मला बी जायचं शिकायला.
मला बी जायचं शिकायला.
या बया.
या बया.
या बया.
या बया. खूप छान, खूप छान, खूप छान.
प्रशिक्षणात होते खेळ, गाणी आणि गोष्टी. प्रशिक्षणात होते खेळ, गाणी आणि गोष्टी, जणू मूल्यांची मांदियाळी अवतरली होती आज या सृष्टी. प्रशिक्षणात होते खेळ, गाणी आणि गोष्टी, जणू मूल्यांची मांदियाळी अवतरली होती आज या सृष्टी. आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक तळमळीने होते शिकवत. आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक तळमळीने होते शिकवत. गाणी गोष्टीसोबत प्रात्यक्षिक कृती करून होते दाखवत. पाठीमागच्या प्रशिक्षणार्थ्यांची तर गोष्टच होती न्यारी.
पीपीटी, समारोपची पीपीटी.
त्याच्यात मी होतो. पाठीमागच्या प्रशिक्षणार्थ्यांची गोष्टी तर होती खूपच न्यारी. एकेका मूल्यांवरती जी काय व्हायची चर्चा ती खूपच भारी.
जाऊ दे, जाऊ.
मूल्यवर्धन प्रशिक्षणातून केली मूल्यांची साठवण. मूल्यवर्धन प्रशिक्षणातून केली मूल्यांची साठवण. तासिका घेताना डीएडचे सूक्ष्म पाठ मात्र आम्हाला आठवण.
प्रशिक्षणात दुसऱ्या दिवसाची रंगत मात्र खूप वाढली. प्रशिक्षणात दुसऱ्या दिवसाची रंगत मात्र खूपच वाढली. काय माहीत, केंद्र प्रमुखांनी दुपारी मात्र अचानक एक चहाची केटली धाडली.
वा वा वा, क्या बात है!
भेट दिली प्रशिक्षणाला, साहेबांना आली लहर. भेट दिली प्रशिक्षणाला, साहेबांना आली लहर. 5:30 वाजले, पण मार्गदर्शनाचा माटला केला कहर. जाऊ दे आता सगळंच. खरंच प्रशिक्षण होतं खूपच रंजक आणि छान.
पुढे पुढे.
खरंच प्रशिक्षण होतं खूपच रंजक आणि छान. आपण सारे शिक्षक आहोत, बाळगू आपणच आपला अभिमान, बाळगू आपणच आपला अभिमान. धन्यवाद.
खूप छान.